नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भारतीय संस्कृतीत लक्ष्मी ही केवळ संपत्तीची देवी नसून सुख, समृद्धी, सौंदर्य आणि शांततेचं प्रतीक मानली जाते. प्रत्येक घरात देवी लक्ष्मीच्या आगमनासाठी विविध पूजा, व्रत, वैकल्य, साफसफाई आणि सजावट केली जाते. पण केवळ बाह्य स्वरूपात पूजा करून किंवा दारासमोर दिवा ठेवून लक्ष्मी येत नाही. ती ज्या घरात सकारात्मकता, विचार, सन्मान, प्रामाणिकपणा आणि सदाचरण असते तिथेच टिकते. त्यामुळे असे काही दोष, वाईट सवयी किंवा वर्तनाचे प्रकार आहेत जे लक्ष्मीच्या आगमनास अडथळा ठरतात. ज्या लोकांमध्ये हे दोष असतात त्यांच्या घरी लक्ष्मी कधीच नांदत नाही. सर्वप्रथम, जे लोक आळशी, निष्क्रिय आणि मेहनतीपासून दूर राहतात त्यांच्या घरी कधीच लक्ष्मी येत नाही. देवी लक्ष्मी ही कर्माच्या पूजकांची आहे. जो वेळ वाया घालवतो, सतत तक्रारी करतो पण प्रयत्न देखील करत नाही, त्याच्या नशिबात यश आणि समृद्धी दोन्ही देखील अपुरीच राहतात. मेहनत, चिकाटी आणि प्रयत्न या गोष्टी लक्ष्मीला प्रिय आहेत. आळस आणि निष्क्रियता लक्ष्मीला अप्रिय असतात. दुसरं कारण म्हणजे घरातील स्वच्छतेचा अभाव. जिथे घर सतत अस्ताव्यस्त, अस्वच्छ आणि अराजक असते तिथे नकारात्मक ऊर्जा वाढते. अशा ठिकाणी देवी लक्ष्मीचा वास होणे शक्य नाही. लक्ष्मी ही सौंदर्य आणि स्वच्छतेचे प्रतीक आहे. म्हणूनच प्रत्येक सणापूर्वी घराची साफसफाई केली जाते. यामागे केवळ परंपरा नसून तिचा आध्यात्मिक आणि मानसिक अर्थ आहे. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे घरातील वातावरण. जिथे सतत भांडण, अपशब्द, एकमेकांवर तिरस्कार, राग आणि अपमान असतो अशा घरात लक्ष्मी कधीच टिकत नाही. लक्ष्मी तिथे टिकते जिथे शांती, प्रेम, सौम्यता आणि समजूतदारपणा असतो. जेव्हा कुटुंबातील सदस्य एकमेकांशी प्रेमाने वागतात, एकमेकांचा आधार देतात, तेव्हा समृद्धी आपोआप येते. त्याचप्रमाणे ज्या व्यक्ती अपवित्र मार्गाने म्हणजेच फसवणूक, चोरी, भ्रष्टाचार किंवा इतरांचा हक्क मारून पैसा कमवतात त्यांच्याकडे धन काही काळासाठी येते पण लक्ष्मी नाही. अशा लोकांचे जीवन भय, चिंता आणि अपयशांनी भरलेलं असतं. त्यांच्याकडे भौतिक वस्तू असतात पण मानसिक शांतता आणि समाधानी जीवन नसतं. ज्यांच्यात कृतज्ञता नाही, जे सतत तक्रार करतात आणि कधीही धन्यवाद म्हणत नाही, अशा लोकांच्या आयुष्यातही लक्ष्मी नांदत नाही. कृतज्ञपणा ही अत्यंत नकारात्मक भावना आहे. ज्या लोकांना आपल्या यशात इतरांचा वाटा ओळखता येत नाही त्यांना प्राप्त झालेली समृद्धी फार काळ टिकत नाही. त्याचप्रमाणे जे स्वार्थी असतात, जे कधीच दानधर्म करत नाही, समाजासाठी काहीच देत नाही, त्यांच्याही जीवनातून लक्ष्मी लवकर निघून जाते. दान म्हणजे केवळ पैसे दान नव्हे, तर वेळ, कौशल्य, प्रेम आणि मदत देण्याची वृत्ती. ही वृत्ती जिथे असते तिथे लक्ष्मी वाढते. वेळेचं योग्य नियोजन करणं, वेळेचं महत्त्व ओळखणं हेही खूप महत्त्वाचं आहे. जे लोक वेळेचा अपमान करतात, उशीर करतात, काम टाळतात किंवा नंतर करू असं म्हणतात ते संधी गमावतात. लक्ष्मी ही संधीच्या दरवाजावर थांबते, पण उशीर करणाऱ्यांकडे ती वळून देखील पाहत नाही. त्याचप्रमाणे जे लोक जुगार, मद्यपान किंवा इतर वाईट सवयींमध्ये गुंतलेले असतात, त्यांच्या घरात आणि मनात नकारात्मकता भरलेली असते. हळूहळू हे व्यसन त्यांच्या आरोग्याच्या, नातेसंबंधाचा आणि आर्थिक स्थितीचा नाश करत आणि लक्ष्मी त्यांना सोडून जाते. स्त्रियांकडे आपण गृहलक्ष्मी म्हणून पाहतो. जिथे स्त्रियांना अपमानित केलं जातं, त्यांचा सन्मान राखला जात नाही किंवा त्यांना दुय्यम वागणूक दिली जाते, अशा घरात देवी लक्ष्मी कधीच राहत नाही. स्त्रीचा आदर करणं म्हणजेच लक्ष्मीला सन्मान देणं. जेव्हा घरातील स्त्री आनंदात, सुरक्षित आणि सन्मानित असते, तेव्हा ते घर समृद्धीने फुलतं. या उलट जिथे स्त्रियांवर अन्याय होतो, तिथे दारिद्र्यपणाचं वास्तव्य होतं. या अखेरीस अहंकार, गर्व, घमेंड या देखील अशा गोष्टी आहेत ज्या लक्ष्मीला दूर लोटतात. काही लोक धन मिळवून गर्विष्ठ होतात, इतरांना कमी लेखतात आणि आपल्याला श्रीमंतीचा दाखवलेला दिखावा करतात. अशा गर्विष्ठ लोकांचं पतन हे वेळेचा प्रश्न असतो. शिस्त, संयम, प्रेम, नम्रता आणि सात्विकता या गुणांमध्ये लक्ष्मी वास करते. परिश्रम करणं, योग्य मार्गाने प्रगती करणं, दुसऱ्यांच्या यशात आनंद मानणं आणि आपल्या मिळकतीचा योग्य वापर करणं हीच खरी लक्ष्मी आहे. लक्ष्मी मिळवण्याचा मार्ग फक्त आर्थिक नव्हे, तर चारित्र्य, विचार, आचार आणि संस्कारांमधून जातो. जिथे चांगुलपणा आहे तिथे लक्ष्मी आपोआप येते. चुकीच्या पद्धतीने पैसा मिळवला जातो तिथे तो पैसा टिकत नाही आणि लक्ष्मी फार लवकर निघून जाते. एकूणच लक्ष्मी येण्यासाठी केवळ पूजा, व्रत आणि दिवे पुरेसे नाहीत. हे सगळं बाह्य स्वरूप आहे. खरी गरज आहे ती अंतःकरण शुद्ध ठेवण्याची. ज्या व्यक्तीमध्ये सद्गुण, नम्रता, कृतज्ञता, प्रेम आणि परिश्रम आहे त्याच्याकडे लक्ष्मी स्वतःहून येते. आणि ज्या व्यक्तीमध्ये आळस, अपमान, गर्व, अपवित्रता आणि स्वार्थ आहे त्याच्या घरी लक्ष्मी टिकत नाही. म्हणूनच म्हणावं लागतं, काही लोकांच्या घरी कधीच लक्ष्मी नांदत नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांना शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.